नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्याला माहिती आहे एंजल नंबर असतात आणि आपण जन्माला येतो तर काय असेल ना की त्याच तारखेवर आलेला आहे आणि आपल्यासारखे तर भरपूर असतात त्याच तारखेला जन्माला येणारे, पण सगळ्यांची डेस्टिनी वेगळी असते, सगळ्यांचे विचार वेगळे असतात, सर्वांचा कर्मकांड वेगळा असतो. मग आपल्याला कधीही अंक काय सांगतात याविषयी आज मी बोलणार आहे, कारण मी लगातार आपल्या चॅनलवर सांगत असते की मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे, अंकशास्त्र म्हणजे मी न्यूमरोलॉजर आहे. मग आपल्या Numerologyमध्ये लकी आकडे आपल्याला काय सांगतात, कारण खूप जण लगातार मला विचारतात की ताई मला लगातार 8चा आकडा नेहमी दिसतो, या मला लकी आहे. काही जण म्हणतात मला 11 11 दिसतात आणि जर तुमचा लकी नंबर 7 असेल डेट ऑफ बर्थनुसार तर तो तुम्हाला दिसत असेल तर ते तुम्हाला काय संकेत देतात. तर आज मी Numerologyनुसार आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, कारण आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं हे माझं काम आहे. बघा, Numerology अंकशास्त्र आपल्याला लक देत असतं. म्हणतो ना आपण की आपल्याला Prosperity बंडल सगळं काही पाहिजे. मग आपल्या प्रॉपर एक आपली डेट ऑफ बर्थ आहे तर त्याच्यानुसार आपला लकी नंबर निघतो. मी पहिले लकी नंबर सांगते कसा असतो तर, जसं 15/9/1991 ही जन्मतारीख आहे. मग पहिला दिवस 15 तारीख, 5 आणि 1 6 हा झालेला आहे. 6 म्हणजे लकी नंबर, हा लकी नंबर झालेला आहे त्या व्यक्तीचा ज्याची ही जन्मतारीख आहे. मग 6 म्हणजे काय ते शुक्र. मग त्या व्यक्तीमध्ये काय काय दिसेल तुम्हाला, तो सुंदर दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला आकर्षकतेचा प्रभाव दिसेल, माइंडने हुशार दिसेल, या थोडासा अग्रेसिव्ह दिसेल की कधी ना कधी याला क्रोध आला तर हा सोडणार नाही समोरच्याला. अशाच प्रकारे 1 ते 9 आकडे असतात आपल्या अंकशास्त्रामध्ये. मग आपल्या लकी डेट ऑफ बर्थनुसार जेव्हा आपला लकी नंबर मिळतो तर हा तुम्ही यूज करणं सुरू करा. जसं आता मी ज्याची जन्मतारीख सांगितली त्याचा 6 आहे, हा व्यक्ती डेट ऑफ बर्थ वापरेल. या विनसचा भाग आहे हा, इथे 6 हिरव्या पेनानं लिहून चांगली अफर्मेशन देणार तर तो लक सारखा काम करतो. आता सेकंड गोष्ट, जर तुम्ही घड्याळ बघत आहे आणि अचानक तुम्हाला घड्याळमध्ये 11 11 दिसले की 11 वाजून 11 मिनिटं झाले रात्री या सकाळी, असं समजायचं तुमचा लक फॅक्ट आता सुरू होणार आहे. 11 11 हा नंबर एवढा चांगला आहे, जर तुम्हाला अचानक दिसत असेल घडी बघता बघता तर सगळ्यात चांगला आहे. या मोबाईलवर तुम्हाला 11 11 दिसत असेल तर समजायचं एकदम तुम्ही ते बघून तुमची विश मागायची जी पण इच्छा आहे. आता सेकंड, 8 8 ज्यांना दिसतात की मोबाईल चार्जिंग करत आहे या अचानक काहीतरी करत असतात की 8 8 तुम्हाला दिसत असेल तर असं समजायचं की शनी भगवान आपल्याला संकेत देत आहे की तुझं चांगलं होणार, पण तू चांगले कर्म कर आणि दुसऱ्यांचं चांगलं कर. अशा प्रकारे आकडे तुम्हाला भरपूर काही सांगत असतात. म्हणून जो पण आकडा तुम्हाला दिसतो तर तुम्ही तो यूज करणं सुरू करा. पण कधी कधी काही आकडे तुम्हाला बॅड रिझल्ट सुद्धा देतात, तुम्हाला संकेत देत असतात की तुमच्यासोबत काहीतरी होणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या Astrologerकडनं, न्यूमरोलॉजरकडनं अपॉइंटमेंट घेऊन याच्याविषयी बोलू शकता. पण तुमचा जो लकी नंबर येतो डेट ऑफ बर्थवरनं तो तुम्ही यूज करणं सुरू करा, तो तुमच्यासाठी लक सारखं काम करेल.